कसं आहे आणि कशा पद्धतीने किती जण सहभागी होणार आहे आपलं छत्रपती संभाजीनगर हे सर्वांना माहिती जे आंबाडकरी चळवळीचं केंद्रबिंदू मांडलं जात आहे सर्वात जास्त लोकसंख्या आपली आरक्षण आणि बाबासाहेबांच्या विचारावर चालणारं हे शहर आहे इथूनच चळवळीला एखादा कोणताही विषय असेल त्या विषयाला हात घालण्याची इथूनच आपण सुरुवात करतो व्यापक पद्धतीने हा लॉंग मार्च इथून निघणार आहे कॅमरी चौकातून हा निघणार आहे आम्ही जसं जसं लाँग मार्च येत होता तस तसं या पूर्ण प्रचंड आपल्या शहरामध्ये एक वातावरण निर्मिती झाली आहे परभणीमध्ये जो अमानुषपणे अत्याचार झाला तो अत्याचार आंबेडकरी समुदायाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचलेला आहे आणि सर्वांच्या मनामध्ये एक शीड निर्माण झालेली आहे कशा पद्धतीनं आपल्या महिलांवर अत्याचार केला या लोकांनी कशा पद्धतीने पोलिसांनी त्यांचा खाकी गर्दीचा गैरवापर केला आमच्या मुलांना टार्गेट केलं आमच्या महिलांना टार्गेट केलं सोमनाथ सूर्यवंशीसारख्या निरपराध आमच्या विद्यार्थ्याला मारून टाकलं हे सर्व आमच्या प्रत्येक पुरुषापर्यंत प्रत्येक भीमसैनिकापर्यंत ही गोष्ट कळालेली आहे प्रचंड मनामध्ये चीड आहे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं या लॉंग मार्चमध्ये आलेल्या आपल्या मनो आंदोलकांचं मनोधैर्य कसं वाढवता येईल त्याची स सोय कशी ठेवता येईल त्यांचं नियोजन कसं करता येईल त्या पद्धतीनं आपापलं काम योगदान देत आहे काही जण मोर्चामध्ये सहभागी होत आहे काही जण त्यांची निवासाची व्यवस्था करत भोजनाची व्यवस्था करत आहे त्याच पद्धतीने आम्ही जसा हा मोर्चा शहरामध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये एंटर झाला तर कॅमेरीज चौकामध्ये चंपावती लॉनमध्ये आम्ही त्यांची कालपासून राहण्याची खाण्याची नाश्त्याची सर्व व्यवस्था केली आम्ही पूर्णपणे नियोजन केलं त्याचं इथून कॅमेरी चौकातून आता शहरातील सगळे भीमसैनिक एकत्र होत आहेत हजारोच्या संख्येने भीमसैनिक इथे एकत्र होणार काही काही भीमसैनिक आमचे आपापल्या ज्या वस्ते आहेत संजयनगर क्रांती क्रांतीसोबत प्रत्येक ठिकाणी त्यांनी पॅंडवा लावलेत झेंडे लावलेत आणखीनही व्यवस्था तिथे केलेली आहे आणि त्या त्या एरियाचे भीमसैनिक हजारोच्या संख्येत त्यांच्या एरियासमोर उभे आहेत जसं जसं हा मार्च पुढे जाणार आहे तसं तसं भीमसैनिकाची संख्या हजारोची लाखोमध्ये होणार आहे जसे आपले बहुजन क्रांती मोर्चा झाला होता या अगोदर आणि आत्ताचाही मोर्चा झाला बौद्धिनी बचावचा तशाच पद्धतीचं वातावरण सध्या आहे प्रचंड ज्या महिला आता सगळे येऊन भेटत आहे आणि प्रत्यक्ष समोर त्यांच्या बसून त्यांची आप भीती आम्ही ऐकत आहोत तर आमच्याही अंगावर शहारी येत आहे की इतका अमानुष अत्याचार दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या समाजावर कसा काय होऊ शकतो आम्ही यापूर्वी ऐकलं होतं एक शंभर वर्षा अगोदर असा अत्याचार व्हायचा पण सत्तेचा माज सत्तेची मगुरी सत्तेची मस्ती आणि सत्ताधाऱ्यांचं त्यांना पाठबळ पोलिसांना मिळाल्यामुळं ते बारा पोलिसवाल्या जे आहे सगळ्या महिला बारा बाराचा आकडा घेत आहे का पंचवीस आकडा म्हणत नाही का पन्नास म्हणत नाही का अशोक गोरबांचंच नाव घेत आहे का त्या सांगताय की आमच्या सव्वा महिन्याचं बाळातील बायला पण त्यांनी लाथा मारल्या दुसऱ्यावर ब्लेम करत नाही त्या पोलिसांवरच ब्लेम करत आहे कारण की त्यांनी खूप जास्त पद्धतीमध्ये त्यांचा छेळ केलेला आहे त्या मुलांच्या हातावर बाबासाहेबांचे स्टॅच्यू अहो त्या आम्ही जर फोटो बघितले काल तर आमच्या भीमसैनिकांच्या अंगावर एकही जागा अशी राहिली नाही ते फोटो तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करतो की तिथं रक्ताच्या गाठी तयार झाल्या नसतील त्यांनी जाडजाड मुलं उचलले त्यांनी जे मुलं शिक्षित आहे जे नोकऱ्या आहे असे मुलं उचलले टार्गेटेड मुलं उचलले की ज्यांचं आयुष्य बर्बाद करता येईल आणि या समाजामधून कोणी नोकरीला लागणार नाही यांचं आयुष्य करिअर बर्बाद होईल याची पूर्णपणे काळजी या पोलिसांनी घेतली आणि त्यांचं पूर्णपणे हॅरेशमेंट केलं आणि पोलिसांना वाटत असेल की त्यांनी केल्यानंतर त्यांना त्याची शिक्षा होणार नाही तर हा त्याचा गोड गैरसमज मी त्यांना सांगतो की दूर होणार आहे जसा जसा हा लाँग मार्च पुढं जाईल सव्वा महिन्यानंतरही तोच उत्साह आहे सगळ्यामध्ये तीच न्यायाची भूक आहे ती न्यायाची भूक घेऊन आम्ही जसे निघतोय जसाजसा लाँग मार्च मुंबईपर्यंत जाईल तशी तशी ही संख्याही वाढेल या आंदोलनाकशी कशी दहाकताही वाढणार आहे आणि मुंबईमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सांगतो की मुंबईमधलं चित्र वेगळं राहणार आहे मुंबईमध्ये गेल्यावर मी आत्ता सरकारला आत्ताच सांगतो की याला मुंबईपर्यंत जाऊ देऊ नका आत्ताच ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करा त्या बारा बाराचे जे पोलिसवाले बाराचे मंत्री मी त्यांना त्या बाराच्या अवलादींवर त्या बारा पोलिसवानावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा दत्ता पवारसारख्या हरामखोरावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा बाबा आकोडे असतील सोमनाथबाई सूर्यवंशी असेल आणि मसाजोगचे सरपंच संतोषबाई देशमुख असेल या तिघांनाही त्यांचा बळी गेला आहे त्यांना मारून टाकलं आहे आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला तर तुम्हाला चौकशीची गरजच नाही सोमनाथ सूर्यवंशीचा सरळ सरळ पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे मल्टिपल इंजरी सांगितलेली आहे एवढं चित्र स्पष्ट असूनसुद्धा तुम्हाला आणखीन काय चौकशी करायची हे आम्हाला समजत नाही म्हणून तुम्ही आम्हाला काय करता तुम्ही आम्हाला हलक्यात घेताय आमच्या समाजाला हलक्यात घेऊ नका मुंबई जाम होईल भूमीमध्ये अराजकता माजेल आमचा राग अनावर होत आहे याला शांत करा थंड करा एवढंच सांगतो आणि थांबतो या निमित्तानं मी समाज बांधवांना काय आवाहन करणार या निमित्तानं समाज बांधवाला मी आवाहन करतोय की आपल्यातले भाऊ या वर्दीतल्या जातीवादी गुंडानं मारून टाकले तुमच्या आमच्यातला जर माणूस गेला तर ते दुःख जसं आपल्याला होतं तेच दुःख त्या परिवारावर झाले ते आपले भाऊ आहेत त्यांचा परिवार उघड्यावर पडला आहे आणि जसं त्यांच्यासोबत झालं उद्या आपल्यासोबत होऊ नये म्हणून आपल्याला ही रस्त्यावरची लढाई पुऱ्या ताकदीन लढायची आहे म्हणून सर्व समाजाला सांगतो घरात कोणीही बसू नका सर्वजण रस्त्यावर या या लॉंग मार्चमध्ये ज्या ज्या महिला आहेत त्यांचे पाय एकदा बघा त्यांच्या पायाला मोठे मोठे फोड आलेत त्यांच्या पायाला भेगा पडल्यात काहींना चक्रा येत आहे काहीच्या बिप्या वाढलेल्या आहेत काहीची बिपी लो होती आहे काहीचा शुगरचा त्रास आहे काहींना श्वसनाचा त्रास व्हायला आहे हे दोनशे किलोमीटर चालणं सहज शक्य नाही आपण आता हा मोर्चा कॅम्ब्रिजपासून लेणीपर्यंत जाणार आहे तो एक अनुभव घ्या की आपण दहा किलोमीटर चालल्यावर आपल्याला काय त्रास होतो की न्यायाची लढाईसाठी जे निघलेत का त्यांना आपल्याला पाठबळ देण्याची अत्यंत गरज आहे जर असे लॉंग मार्च निघतील आणि न्यायाच्या लढाईमध्ये जर आपण घरात बसू तर उद्या तो अन्याय आपल्या घरापर्यंत येईन आणि आपल्याही घरामधला एखादा सोमनाथ सुरुवातीची बळी गेल्याशिवाय राहणार नाही एवढंच सांगतो धन्यवाद